मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून गेल्या वीस पंचवीस वर्षापासून अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं आरक्षणाचं, या प्रमुख मागणीसह आम्ही काम करतो. या माग आंदोलनाचा परिणाम म्हणून दोन हजार तीन साली तत्कालीन सरकारनं लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती केली होती. या आयोगानं आपला रीतसर अहवाल दोन हजार आठला सादर केला सरकारकडे आणि दोन हजार अकराला या अहवालातल्या ब्याऐंशी शिफारसीपैकी अडुसष्ट शिफारसी स्वीकारण्यात आल्या आणि या अडुसष्ट शिफारसीची आज तागायत अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यामध्ये प्रमुख शिफारस जी होती वर्गीकरणाची ती नाकारलेली आहे. जर अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण झालं नाही तर आरक्षणाचा लाभ समाजातल्या शेवटच्या घटकाला मिळत नाही, आजचं वास्तव आहे. मग त्याच्यातला भंगी असेल, मा मांगारुडी असेल, मादगी असेल, मातंग असेल, कोलार असेल, ह्या तत्सम जातीला तेरा टक्के आरक्षणाचा लाभ मिळत नाही. आणि मग हे लाभ न मिळणं म्हणजे संविधानाला न लागणं आहे, संविधानाच्या अंमलबजावणीची फलश्रुती होत नाही, मिळत नाही समाजाला, अशा प्रकारची परिस्थिती. मी एक जुलैपासून नांदेड कलेक्टर ऑफिस समोर याच प्रमुख मागणीसाठी आणि ते लहुजी साळवे अभ्यास आयोगातल्या अडुसष्ट शिफारसीची अंमलबजावणी करणे करावी या मागणीसाठी उपोषणाला बसलेलो आहे. परंतु हे सरकार माझ्या उपोषणाकडं अद्याप लक्ष दिलेलं नाही, डोळेझाक करते आहे. मराठा आरक्षणाचा मा विषय तातडीनं सगळ्या गोष्टी पटलावर घेतल्या चालल्या, त्याची अंमलबजावणी केली चालली. कारण काय तर तिथे दबाव तंत्र आहे, सत्तेमध्ये आणि विरोधी पक्षामध्ये लोक त्यांचे आहेत आणि आम्ही सुद्धा या लोकांना निवडून दिलेला आहे. आमचा सुद्धा वाटा या निवडणूक निवड राज्य स्थापनेमध्ये आहे. तरी परंतु केवळ वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित आणि उपद्रव मूल्य आपलं सिद्ध करू न शकणाऱ्या समाजाकडे हे शासन जर दुर्लक्ष करत असेल तर हे संविधानाची पायमल्ली करत आहे. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी मंत्री ही सरकार सगळ्या समाजाचं आहे, सगळ्या समाजाचं आहे. आणि मग वंचित समूहाचे प्रश्न अशा पद्धती पद्धतीनं दुर्लक्षित करायचं हे घोर आमच्यासोबतचा अन्याय आहे आणि लोकशाहीमध्ये केलेला द्रोह आहे असं आमचं म्हणणं आहे. जर नवव्या दिवसाच्या नंतर सरकार आमच्या प्रश्नाकडे जर दुर्लक्ष करत असेल, सरकारला हे अपेक्षित आहे का लोकांनी कायदा हातात घ्यावा, लोकांनी जाळपोळ करावी, लोकांनी रस्ते अडवावे, लोकांनी जनजीवन विस्कळीत करावं, हे अपेक्षित आहे का? नाही. आम्ही संविधानाचं अनुसरण करणारे, फुले शाहू आंबेडकर विचाराचं अनुसरण करणारे लोक आहोत. निश्चितपणे कायदा हातात घेऊ, परंतु कधी जर सरकार लक्षच देत नसेल तेव्हा पर्याय असणार नाही. आज लोकशाही मार्गाने लोक रस्ता रोको करतायत, आंदोलन करतायत, मी उपोषणाला बसलोय, वेगवेगळ्या ठिकाणी लोक निवेदनच देत आहेत. हा आक्रोश आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत जात नाही का?
जातो, तरी परंतु सरकार दुर्लक्ष करतं असं आमचं म्हणणं आहे. विनंती आहे सरकारला, या समाजाच्या भावना, संवेदना, प्रश्न, व्यथा तुमच्या कानापर्यंत पोहोचत असतील तर तुम्ही निश्चितपणानं नांदेडला येऊन ही परिस्थिती काय आहे ते आमच्या सगळ्या लोकांसोबत चर्चा करा आणि आमचं म्हणणं, आमच्या मागण्या पूर्ण करा.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका ही आहे, लोकांपर्यंत हा विषय गेलेला आहे, लोकांचा उद्रेक वाढतो आहे, लोकांचा संताप वरचेवर लक्षात येतो आहे सरकारच्या, तर निश्चितपणानं लोक काय करतील ते लोकांचा विषय आहे.